नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईममध्ये आपलं स्वागत आहे. महिलांचा सुरक्षेचा प्रश्न परत एकदा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे आणि कोंढव्यामध्येही काल अ, साडेसातच्या दरम्यान एक घटना घडली आणि महिलेवर अतिप्रसंग करण्यात आला. एकंदरीत आपल्यासोबत आता विविध पक्षाच्या आणि सामाजिक महिला आहेत, त्यांच्या एकंदरीत जाणून घेऊया की काय प्रकार हा घडला होता आणि त्यांचं काय या बाबतीत मत आहे. ताई, सर्वप्रथम पुण्यामध्ये वारंवार हे प्रकार उघडकीस येत आहेत आणि हे प्रकार परत परत घडत आहेत, यावर कुठेतरी लगाम बसली पाहिजे, याबाबत काय सांगाल?
लगाम नाही बसू शकत. जोस्तर नेते करणार नाहीत काय तोस्तर काही होणार नाही. कारण का भाजपच्या नेत्या स्वतः चित्रा वाघ यांनी ज्या संजय राठोडवर आरोप केले होते ते साबित झाले. त्याच्यानंतर तुम्ही त्या संजय राठोडला मंत्री, बलात्काराला मंत्रीपद देताय, त्या बलात्काराच्या बाजूला बसताय, त्याला भाऊ मानताय, म्हणजे कठीण आहे ना. जर असं झालं तर आणखीन दहा लोक हिंमत करतात ना. तुम्ही जर कायदा कठोर नाही केला, तुम्ही जर चौरंगा नाही केला तर काय होणार आहे? म्हणजे आता स्वारगेटची घटना पाहिली, त्या बिचारीच्या कॅरेक्टरवर चर्चा कोर्टामध्ये, म्हणजे तो वकील, त्या वकिलांनाही आई बहिणी आहेत का नाही मला विचारावं लागतंय. अहो तुम्ही कुणाची केस लढताय आणि कुणाला वाचवताय? नराधमांना बसून बाहेर आणताय की पुन्हा आमच्या पोरी बाईंची इज्जत जाऊ? म्हणजे कुठेही कायदा असो, तुम्ही पोलिसांवर ही गोष्ट झटकून चालू शकत नाही. सोसायटीमध्ये सिक्युरिटी, जिथं अप्रुव्हल मिळतं ते अप्रुव्हल, आणि त्याच्याबरोबर आपल्या महिला मुली सुरक्षा आहेत का नाही, घरातही नाही आहेत. दौंडची घटना पाहिला, परिवाराबरोबर ती मुलगी आहे, कमी कपडे घातलेले नव्हते, पूर्ण कपडे, परिवाराबरोबर देवदर्शनाला चाललेली, तिला सोडत नाही, घरातल्या मुलीला सोडत नाही. आणि मग म्हणतात की एकटीच बाहेर का गेली, एकटीच. आज मुली आमच्या कॅबमध्ये, सुना कॅबमध्ये बसायला घाबरतात, रिक्षामध्ये जायला घाबरतात. जर दरवाजावर बेल वाजली, अनोळखी माणूस आला तर आम्ही घाबरतोय. अशी अवस्था या सरकार, म्हणजे कुठे नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र? देवा भाऊ, तो जो कोंढव्यातला आजचा प्रकार आहे तो एवढा भयानक आहे की त्यांनी तिच्या मोबाईलवर मी पुन्हा येऊन हे लिहिलंय, पुन्हा मी पुन्हा येईन हा डायलॉग तुमचा हो देवा भाऊ, आणि तो बलात्कारी तो डायलॉग वापरतोय. म्हणजे शर्मेची गोष्ट आहे, कुठे भीतीच नाही राहिली. याचं कारण शिक्षा, शिक्षाच नाही मिळते त्यांना. जोच तर तुम्ही शिवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा चौरंगा करत नाही तोच तर हे नराधाम गप्प बसणार नाहीत, घाबरणार नाही. शिक्षा चौरंगा करा, तेव्हा आमच्या आया बहिणी महाराष्ट्रात पुण्यात सुरक्षित राहतील.
अ, ताई, एकंदरीत हा प्रकार वारंवार उघडकीस येत आहेत, याच्यामध्ये अ, शासन कुठेतरी कमी पडते का, मुख्यमंत्री कुठेतरी कमी पडते, गृह खात्याबाबत काय सांगाल तुम्ही एकंदरीत?
महाराष्ट्रासह पुण्यामध्ये महिला आणि मुली सुरक्षित नाहीयेत आणि या घटनांमध्ये वारंवार वाढच होतीये. कुठेही यामध्ये पायबंद झालेला नाहीये, ना पोलिसांचं ना गृह खात्याचं, कुणाचाच कशाला काही ताळमेळ नाहीये. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्र्याचं काम आहे कायदा सुव्यवस्था राखणं. आता आपल्या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था दिसते का हो? आमच्यासारख्या महिला सुद्धा सुरक्षित नाही आहेत. आता सुद्धा आम्ही रस्त्यावरती आहोत, पण घरी जाताना आम्हाला काळजी आहे की आम्ही इथून घरी नीट पोहोचणार आहोत की नाही. इतकी जर भीती आमच्या मनामध्ये आहे तर देवा भाऊ, तुम्ही नेमकं त्या खुर्चीवर बसून करताय काय?
तुम्ही तोडाफोडा राज्य करा, पण कुठल्या लेवलला तुम्ही महाराष्ट्र घेऊन चाललेला आहात? तुमच्या डोळ्यासमोर फक्त इतकंच आहे की माझ्या भाजपचं पोट कसं मोठं होईल, त्यासाठी तुम्ही काँग्रेसमधनं लोक गोळा करताय, भाजप शिंदे गटातनं गोळा करताय, तुम्ही उद्धव ठाकरे गटाकडनं गोळा करताय. अरे किती गोळा करणार आहात? हे सगळं करता करता तुमचं महाराष्ट्राकडे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्रातल्या बाया पोरी सुरक्षित नाहीयेत, त्यांच्यासाठी खरं तर कायदे कडक आणणे ही तुमची जिम्मेदारी आहे आणि ती तुम्ही व्यवस्थित निभवत नाही, म्हणून खऱ्या अर्थानं कोंढव्यासारखी घटना घडलेली आहे आणि घरात असताना त्या मुलीवर घडलं हे सगळ्यात जास्त दुःखद आहे.
ताई, काही दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ, खासदार मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा एका कार्यक्रमात एक वक्तव्य केलं होतं की पुणे एवढं सुरक्षित आहे की रात्री तीन वाजता सुद्धा इथले विद्यार्थी बाहेर रस्त्यावर फिरू शकतात. मग हा प्रकार वारंवार उघडकीस असं यायला लागलेले आहेत, याबाबत काय सांगाल?
मुरली अण्णा मोहोळ यांनी जो दाखला दिलेला ना तो खूप अनेक वर्षांपूर्वीचा दिलेला आहे. आता तसं पुणे राहिलेलं नाहीये. विद्येचं माहेरघर जी ओळख होती ना ती आता पुसत चाललेली आहे आणि गुन्हेगारांचं पुणे अशी ओळख तयार होत चाललेली आहे. हे दुर्दैव आहे खरं तर पुण्याचं. आम्हाला अजिबात आनंद नाही हे वाक्य म्हणताना, कारण आम्ही पुण्यात लहानाचे मोठे झालेलो आहोत. मुरली अण्णा म्हणतात ना की तीन वाजता सुद्धा आम्ही फिरू शकतो. अण्णा, तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांना एकदा असं तीन वाजता पाठवून बघा विना सुरक्षता, मग तुम्हाला समजेल की पुण्यामध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही. देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांच्या मंडळातले मंत्री असतील, या सगळ्यांच्या बायका पोरांना मुलींना जर सुरक्षा असते साहेब, त्यांना कशाला त्रास होणार आहे? त्यांच्या त्यांच्या वाट्याला कोण जाणार आहे? खरी सुरक्षता कुणाला पाहिजे? सर्वसामान्य घरातल्या मुलींना आणि महिलांना. तुमच्यासारख्यांना कळणारच नाही आमचं दुःख की आम्ही काय वेदनेतून जातोय, कारण आम्हालाही मुली आहेत. आमच्या मुली घराच्या बाहेर पडतात ना तेव्हा आम्हालाही काळजी लागलेली असते की ती व्यवस्थित येईल का. इथपर्यंत गुन्हेगारी वाढलेली आहे, इथपर्यंत महिला अत्याचाराच्या घटना घडतात, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना जाग येत नाहीये. देवा भाऊ, तुम्ही तुमच्या मुलीची सुरक्षितता काढा, तुमच्या बायकोचीही सुरक्षितता काढा आणि मग बघा की खरा महाराष्ट्र नेमका काय आहे, मग तुमचे डोळे उघडतील.
ताई, एकंदरीत मला सांगा की हा जो प्रकार असा उघडकीस यायला लागले त्याच्यावरती चाप बसवण्यासाठी, ही विकृती मोडण्यासाठी काय शिक्षा केली पाहिजे एक महिला म्हणून, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की आता दीड वर्ष खूप मोठा स्पॅन झालाय की सगळ्यांना कळतं की पुन्हा असुरक्षित झालंय, तर शासनाने खरंच जागृत झालं पाहिजे. आणि ही जी वृत्ती माणसाची बघण्याची बाईकडं आहे, ती ड्रेस काय घालते याच्यावर नाही, ती काही घालू दे, तुमची दृष्टी किती वाईट आहे. साडी घातली घरात होती तर दृष्टी तर खराब होती म्हणून या गोष्टी घडल्या ना. तर माणसाची दृष्टी कोण बघण्याचा बाईकडे बदलला पाहिजे. जसं आम्हाला एक अँथम होतं लहानपणी, आम्ही आताही म्हणतो, all Indians are my brother and sister. आहे का हे वाक्य आज? नाहीये. तर मला वाटतं कुठेतरी शासनाने जागृत झालं पाहिजे, नाहीतर सगळे स्त्रिया जर उतरल्या ना तर मग शासनाचं काही खरं राहणार नाही. आमची सुरक्षा आम्ही स्वतःही करू शकतो. जर तुमच्याच्यानी होत नाही तर प्रत्येक स्त्री ही बाहेर पडत, कारण प्रत्येक आई आहे आपल्या मुलीसाठी ती लढणार आणि झांसी की राणी होऊन या शासनाला दाखवणार.
तर एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांना काय आवाहन कराल?
गल्लो गल्ली दुःशासन, गल्लो गल्ली दुर्योधन, कुठेही अर्जुन उठत नाही. आज माझ्या महाराष्ट्रात मला महाराष्ट्र भेटत नाही. आणि या देवा भावना देवेंद्र फडणवीसांना माझी हात जोडून विनंती आहे, लाडक्या बहिणींना पैसे नका देऊ, दादा भाई भाऊ पैसे नको, आम्हाला सुरक्षा द्या, आमच्या लेकींना आमच्या नातींना सुरक्षा द्या, एवढाच आम्ही एक विनंती करतो. संजय राठोड सारखे दुर्योधन दुःशासन नको आम्हाला, या बलात्कारांचा खात्मा करा, त्यांचा चौरंगा करा, एवढीच आमच्या बहिणीची विनंती.
एकंदरीत जसं आपलं सांगितल्याप्रमाणे की अ, लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या आणि एकंदरीत गृह खातं कुठंतरी कमी पडतंय हे आपल्याला दिसतंय. आता यावरती सरकार काय भूमिका घेणार, काय कठोर शासन करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.